तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन मामुपयान्ति ते. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुर्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. गंगा विशुद्धं नितपादस्पर्शं सरोवेष्टितं चुंबितं पुण्यस्थानं सराले स्थितं तं समाधिस्थमूर्तिं नमामि गंगागिरि योगिराजं. शुचिः शिलः समदक्षः सप्रतापि जितेन्द्रियं तं नारायणगिरिं वंदे सच्चिदानंद विग्रहम. योगराज सद्गुरु गंगागिरी महाराजांच्या कृपेने, सद्गुरु श्री नारायणगिरी महाराजांच्या आशीर्वादाने सद्गुरु गंगागिरी महाराज पायदिंडी सोहळा श्री क्षेत्र बेट सराला गोवर्धन गोदावरी धाम ते श्री क्षेत्र पंढरपूर. आज आपण अहिल्यादेवी नगर शहरामध्ये सावेडी परिसरामध्ये आज आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. योगराज सद्गुरु गंगागिरी महाराजही पंढरीला पायी जात असत. वारकरी पांडुरंगाच्या दर्शनाकरता मोठ्या आतुरतेने पायी निघतात. पंढरीची वारी आहे माझे घरी, अनेक नगरी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवासी, गायन अहर निसे नाम तुझे. पंढरीची वारी. उदंड पाहिले, उदंड ऐकले, उदंड वर्णले क्षेत्र महिमे. अनेक क्षेत्र आहेत. भारत म्हणजे संपूर्ण भारत तीर्थक्षेत्रच आहेत. भारताच्या कोणत्याही कोपऱ्यात गेलं तरी कुठलं तरी तीर्थक्षेत्र आपल्याला पाहायला मिळतं. तर महाराष्ट्र उदंड पाहिले, उदंड ऐकले, उदंड वर्णिले, अनेक क्षेत्रांचं वर्णन केलं, ऐकलं, पाहिलं, परंतु ऐसी चंद्रभागा, ऐसे भीमा तीर, ऐसा विटेवर देव कुठे. असा विटेवरचा देव, अशी भीमा, अशी चंद्रभागा हे मला कुठं पाहायला मिळालं नाही. कारण वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. तो उतावीळ झालाय. कशा करता? भक्ताच्या भेटी करता. भक्ताची वाट पाहणारा भगवान म्हणजे पांडुरंग आहे आणि तातडीने कृपा करणारा तो पांडुरंग आहे. असा असणारा पांडुरंग, या पांडुरंगाच्या दर्शनाकरता भेटी लागी पंढरीनाथा, जेव्हा लागली तळमळ व्यथा. तळमळ लागली महाराज. भक्तीची तळमळ असावी.
काय उद्धार पावेन, काय कृपा करेल नारायण, ऐसे तुम्ही सांगा संतजन, करा समाधान चित्त माझे. केव्हा माझा उद्धार होईल, केव्हा भगवंताची कृपा होईल, केव्हा पांडुरंगाचं दर्शन होईल. येयो येयो येई धावून या विलंब का वाया लावीला कृपाळे, विठाबाई विश्वंभरे भवच्छेदके, कोठे गुंतली समाय विश्वव्यापके. हे विठाबाई विश्वंभरे, या संपूर्ण विश्वाला व्यापून असणारी, भवच्छेदके या भवरूपी सागराचा छेद करणारी, कुठं गुंतलीस? न करी न करी आता आळस विहरू, माझा अव्हेर करू नको, आळस करू नको. वावया प्रकट कायचा दुनियांतर. नेघे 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 माझी वाचा विसावा, माझी वाचा जोपर्यंत तू मिळ भेटणार नाही तोपर्यंत विसावा घेणार नाही. नेघे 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 माझी वाचा विसावा, तुका म्हणे हवा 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 साधावा. ज्या वस्तूवर प्रेम असतं ती वस्तू हवी हवीसी वाटते. भक्ताला हवे हवेसं वाटणार का आहे तर पांडुरंग आहे. काय देह घालू करवती करमरी टाकूया भीतरी अग्नी माझी. हे भगवंता तुझ्याकरता मी काय करू? हा देह करवतीने कापू का अग्नीत टाकू, तू म्हणशील ते करायला तयार आहे. फक्त तो मज व्हावा, तो मज व्हावा, वेळोवेळा व्हावा पांडुरंग, तोच तो मज व्हावा, तो सोडून दुसरं काही नाही आहे. जसं लहान मूल असतं, बाजारामध्ये आईचं बोट धरून गेलं, गर्दीमध्ये हात सुटला, लागलं रडायला, आई आई करतोय. शेजाऱ्याने पाहिलं, कडेवर उचलून घेतलं, रडू नको बाळ, काय हवंय तुला? म्हणजे आई आई पाहिजे, आई. अरे आई मिळेल तुला खायला तो काही नको, नको आई पाहिजे. बिस्कुट खातो का? बिस्कुट नको, आई नको पाहिजे. चॉकलेट खातो का? चॉकलेट नको, आई पाहिजे. शेवचिडा खातो का? शेवचिडा नको, आई पाहिजे. पोंगा खातो का? पोंगा नको, आई पाहिजे. बुड्डीची माल खातो का? त्याला आईशिवाय दुसरं काही सुचत नाही. चुकलिया माये बाळ हुरू हुरू पाहे, तैसे झाले माझे जीवा केव्हा भेटसी केशवा. तसं बाळ चुकलं आई आई करतं, त्याला आई सोडून काही सुचत नाही. तसं भक्ताला परमात्मा सोडून काही सुचत नाही. ही भक्तीची दृढता आहे. भक्तीपासून वंचित झालेल्यांची काय अवस्था बघा. आजचा काळ बघा, मोबाईलचा काळ आहे. प्रत्येकाकडे मोबाईल आहेत, काहींकडे दोन दोन तीन तीन आहेत. मोबाईल जर मोजले तर लोकसंख्येपेक्षा जास्त मोबाईल भरतील. <laughs> सगळे बेचैन, ज्याच्या जवळ मोबाईल तो बेचैन. म्हणून शांती मिळावी असं जर वाटत असेल ना, जसं आपण उपवास करतो मला, संतही उपवास करते. तुकाराम महाराज सांगतो, एकादशी सोमवार व्रत न करीत कोण त्याची गती होईल नाही, काय त्यांची गती होईल. वारकरी सोमवार आणि एकादशी दोन व्रत अवश्य करतात. आठवड्यातून एक दिवस उपवास करावा, कारण जठराला शांती मिळावी. काही लोक कोमतच राहतात दिवसभर, ते सारखं कोमीत राहतात. आपल्या ते चालू आहे सध्या, आलं की कोमायचं, आलं की कोमायचं. आता लोक आग्रह करतात, इलाज नाही ना. पण ते खाल्ल्यामुळं आणि चालल्यामुळं आणि भजन केल्यावर पचून जातं. पण ज्याला हालचाल नाही ते जर खात राहिला ते काय पचणार आहे. आता मग किती चालत आलो बरं, आपोआप चालून चालून थकतो माणूस. थकले की भूक अशी लागते, भूक लागल्यानंतर शिळी भाकर असली तरी ते अमृतापेक्षा गोड लागते माणूस. नाही तर अगोदर डायबिटीस, त्याच्यावर अजीर्ण, त्यात गुलाबजामचा आग्रह, त्याला काय म्हणायचं. दिंडीमध्ये डायबिटीज जो काही असो, शिरा खा, बुंदी खा, जिलेबी खा, पचूनही जातं, शुगरही वाढत नाही. काही काही लोकांनी ज्यांनी दिंडे केल्या, काही लोकांची शुगर कायमचीच गेली. शुगर का होती ती? कष्ट नसल्यामुळे होती ती. आणि इथं एवढं अशा प्रकारे भगवंताच्या भजनामध्ये, भक्तीमध्ये असणारा जो आनंद आहे, या आनंदामध्ये सगळे रोग पळून जातात. नामाच्या चिंतने बारा वाटा पळती विघ्ने, सगळे विघ्न भगवंताच्या नामाने पळून जातात. आणि अशा प्रकारे पांडुरंगाची भक्ती संत करतात. कमरेवर हात ठेवून, कटेवर कर ठेवून उभा असणारा तो पांडुरंग परमात्मा भक्ताची वाट पाहतो आणि भक्त देखील त्या पांडुरंगाकरता सर्वस्वाचा त्याग करून पंढरीला निघतात. maharashtra मध्ये वारकरी संप्रदायाचे फार मोठे उपकार आहेत. संप्रदाय अनेक आहेत, पण अनेक संप्रदायामध्ये अनेक मतभिन्नता आहेत. वारकरी संप्रदाय असा संप्रदाय आहे की इथं सर्वांना अधिकार आहेत. सकळासी येथे आहे अधिकार, कलियुग उद्धार हरीच्या नामे. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, क्षुद्र, चांडाळाही अधिकार, बाळे नारी नर आदी करून वेश्याही. कोणी असू द्या, ब्राह्मण असू द्या, क्षत्रिय असू द्या, वैश्य असू द्या, क्षुद्र असू द्या. सद्गुरू गंगागिरी महाराजांनी सुद्धा ही परंपरा चालवली. उगवलेले अन्नक्षेत्र चारी वर्ण एकत्र, पंढरीची वारी नित्य आवडे ज्ञानेश्वरी. गंगागिरी महाराजांची आवड म्हणजे ज्ञानेश्वरी आणि पंढरीची वारी आणि चारी वर्ण एकत्र, चारी वर्णांना एकत्रित करून गंगागिरी महाराजांनी सर्वांना एकत्रित भोजन प्रसाद दिला. त्या भोजनाबरोबर भजन दिलं.
हरी भजन हे ढवळिले जग, चुकविला लाग कलिकाळाचा. अशा प्रकारे हा परमार्थ योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराजांनी आपल्याला दिला. दोनशे वर्षाची आपली परंपरा आहे. या असणाऱ्या परंपरेत गंगागिरी महाराजांच्या नंतर हरिगिरी महाराज, नाथगिरी महाराज, सोमेश्वरगिरी महाराज, गुरु नारायणगिरी महाराज आणि आज आपण ही परंपरा सांभाळत आहोत. तर अशा प्रकारे सहा पिढ्यापासून चालत असलेली परंपरा अतिशय शिस्तप्रिय अशा प्रकारे आपली दिंडी आहे. सर्व लोक शिस्तीचं पालन करतात, भगवंताचं भजन करतात आणि भजनामध्ये असणारा जो आनंद आहे हा संसारात कुठे मिळणार नाही. इतर आनंदाच्या आनंद प्रिय असणारा हा आनंद आहे. आनंदाच्या लाटा उसळती, मन भोवरे फिरते चक्राकार. आजी आनंदुरे एकी परमानंदुरे, जया श्रुती नेती नेती म्हणते एको गोविंदुरे. श्रुती नेती नेती म्हणते, श्रुतीला सुद्धा नेती नेती म्हणावं लागतं. तो आनंद आहे महाराज. अशा प्रकारे असणारा आनंद आनंद घेत आपण चाललेलो आहोत. मी या ठिकाणी जास्त लांबवणार नाही आहेत, कारण वेळ फार झालेला आहे. एकतर इथे यायला आपला उशीर झालेला आहे आणि आता.